तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग असणार असा आपल्या पाच गणपतींचा बा म्हणजे आपण आज दर्शन घेणार आहोत आणि त्याचं तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत. कारण काय काय लोकं जे आहेत ना मुंबईवाले ते आले नाहीत, तर त्यांच्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवतो आहोत खास. आणि आज आपल्याकडे गौरी आगमन काल झालंच आहे आणि आज गौरीचं म्हणजे पूजा वगैरे सर्व झाली आणि आता ओसा वगैरे होता, पण ओसाचा आपण काय ब्लॉग बनवला नाही. तर डायरेक्ट आता आपण पाच गणपतीच्या घरी फिरायचं, म्हणजे आमचा गणपती, हर्षद, सगळे असे म्हणजे सर्वांच्याच घरी मेन घरामध्ये आणि जिकडे जिकडे गणपती गणपती आणि गौरी बसते ते तुम्हाला बघायला भेटेल. तर आमच्या इकडे फक्त तीन गौरी बसतात पाच गणपतींपैकी, तर ते तुमका मी दाखवतो आहे आणि गणपती बाप्पाचं पण दर्शन घडून आणते. तर ब्लॉगला सुरुवात करूया. संपूर्ण ब्लॉग बघा, एन्जॉय करा आणि कमेंट नक्की करा. जे आपल्या मुंबईवरून येऊ आपल्या गावात जमला नाही त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की हा ब्लॉग कसा होता आणि गणपती बाप्पा पण कसे होते. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. पहिला मेन घरापासून जाऊ आणि त्याच्यानंतर मग आमच्या घरी राणे मागच्या घरामध्ये हर्षदकडे जाऊया. तर चला ह्या छोट्याशा ब्लॉगला सुरुवात करूया. आता आपण जाऊया पहिला मेन घरामध्ये. आपले मेन घरामधील गौरी गणपती बघूया आणि डेकोरेशन. या साईडला सगळे तर सगळे गौरीच इले आहेत ओशे घेऊन सर. हो,
अरे हा तू आला, हा ऑफिशियल फोटोग्राफर. हे थांबा, हो या तुम्ही ऑफिशियल फोटोग्राफर फोटो काढा.
आणि इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे ओशे वगैरे ठेवल्यात, हे सगळे ओशे. आणि या साईडला आपला गणपती बाप्पा आणि आपली गवर,
अरे फोटो काढायचे पुढे गेले तुम्ही.
सुंदर अशी गवर अशी रंगवलेली आहे. आणि इकडे सगळे गौरी रायनीमध्ये बसल्यात. फोटो माईक लावतात,
हे आपला माईक आहे ना रे, आपण कार्यक्रमाला.
आता नको ग, आता तू असंच बोल ग.
सध्या असं बोला.
ऋण जुन त्या पाखरा, ऋण जुन त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, ऋण जुन त्या पाखरा.
ऋण जुन त्या पाखरा जाई माझ्या माहेरा गौराई. जोरात बोला.
टाळ्या.
माझ्या Gaurai.
Very good.
सगळ्यांसाठी टाळ्या.
हो.
सुरेल आवाज आमच्यासारखं कोणाचाच नाही.
आणि जी आपली गौराई नेसवायची सगळ्यांनी ही मदत केलेली आहे आणि जी अशी सुंदर अशी दिसते इकडे, ही बघा, ही पण मध्ये उभी आहे गौराई.
ही आमची दुसरी गौरी आहे.
तर हे बघा इकडे, तर ही अशी सुंदर अशी गौराई सगळ्यांनी नेसवली आपल्या घरातील सर्व लोकांनी. तर किती वाजेपर्यंत होता काल रात्री जागर केलात?
दीड वाजेपर्यंत.
दीड दोन वाजेपर्यंत होते. गाणे बिणे बोललात, मजा केला.
मस्त छान.
आज फुगडी चालेल चालेल, त्याचा पण व्हिडिओ बनवून पाठवा जरा.
आज फुगड्या फुगड्या. हा, तू तू येणार आहेस?
तर हाय बे,
तुम्हाला स्पेशल आमंत्रण आहे, फुगड्यांना या.
ओके ओके चालेल, येऊया. तर अजून कोण काय उखाणे विखाणे काय घेत असाल तर बोला जरा.
नाही, ते ओसा झाल्यानंतर
ओसं अजून बाकी आहे.
हा मग.
अच्छा, हे बघा इकडे एवढे सर्व आपले ओशे असत. आणि सकाळीच आज दोन नवीन दाम्पत्य आज ओसा झालेले आहेत.
सगळे आले, सगळे आले काही इथपर्यंत असे म्हणतो.
हां हो, आले आले. हे काय, तर अजून काय स्पेशली बोलू शकता काय तुम्ही?
मीना
स्पेशल आता नाही.
कायच नाही.
आज गौरीचं जागरण आम्हाला करायचंय. छान छान फुगड्या घालायचे, फेर धरायचे, पिंगा खेळायचे, बस फुगडी पण खेळायची आहे.
<laughs>
आणि आमच्या महिलांचा भजन आहे.
हो हो हो,
अरे वा, पण आमचा सबंध चाललाय आज.
तू आज जाणार आहे? अरे बापरे.
ओंकारला बोलवूया मग.
हां, ओंकार ओंकार आहे. चला, धन्यवाद, मंडळ आभारी असाल.
तरी घेऊया.
हो, धन्यवाद आपले पण.
मित्रांनो, आत्ताच आपल्या घरी प्रथमेश दादा सावंत यांचं आगमन झालेलं असं. आपले शिवसेना तालुका प्रमुख प्रथमेश दादा सावंत घरोघरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत दरवर्षीप्रमाणे. प्रसादी देवा.
प्रसाद युट्यूबर.
यूट्यूबर काय, यूट्यूबर फेमस झाले म्हणा.
मुंबई.
बाकी काय, धन्यवाद. दिसत नाही, काळोख पडलो. आता काय घरात चालत चल. किती दिवसाचं हो तुमचं? हा हा, चालत चालत चल. तर आपल्या प्रथमेश दादा दरवर्षीप्रमाणे इकडे आपलं गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन गेलेलो असा. तर एका बाय बाय करूया, जाऊया पुढच्या घराने आपल्या गणपती दाखवूयात. दरवर्षी गौरी दिवशीच येतात, यावर्षी पण कालच येणार होतो, पण काल आम्ही जरा बाहेर गेलो, त्यामुळे तो बोललो की मग मी उद्याच येते, त्यामुळे चला जाऊया आता आपल्या घराकडे, आपल्या घरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घडवूया. पम्या का नैवेद्य घेऊन चालले होत.
तर आता आपण असोत आपल्या घरी आणि असं मी छोटासा डेकोरेशन केलेला हे बघा. तर कसं वाटतं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वेळी जरा अजून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू. तर इकडे आपला लालबागचा राजा बसलेलो असा. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपल्या घरी विराजमान झालो आणि सुंदर अशी मूर्ती आपल्या अशोकांच्या घरी बनवली जातं आणि याचं काम वगैरे आपल्या सर्व मित्रांनी वगैरे केला. बघू शकता तुम्ही कसले भारी वाटतं. आम्ही लालबागच्या राजा कधी न गेलो तरी इकडून आम्ही लालबागच्या राजापर्यंत पोचतो, कारण इकडून आपण दर्शन घेतो लालबागच्या राजाचं. आणि छोटासा असं डेकोरेशन आपण केलेला असा हे बघा. याचं पण ब्लॉग तुम्ही बघितलं असाल जे आपण मंडपी वगैरे सजवतो, डेकोरेशन करत होतो, पण तरी पण बस सिनेमॅटिक शॉट थोडेसे दाखवते. इकडे बाप्पाचं दर्शन पण घडून आणते. तर पहिले इकडे बघू शकतास, इकडे मम्मी आणि बनवतात वडे आहेत. जेवणाची तयारी चालू आहे या साईडला. तर आज असा गौरी, त्यामुळे तर गौरीचा नैवेद्य आणि गणपती बाप्पाचा नैवेद्य आता बनवची तयारी चालू असं. बघा मम्मी काहीतरी बोल बिल तरी, मम्मी शांत शांतच असतात एकदम घाबरून. तर जाऊ दे, काम करू दे, कामाकडे लक्ष द्यावा तुम्ही.
हे बघ भाजी बनवलं,
हां काय
भाजी सांबारा भजी बनवायची, भाजी बनवली.
जेवण चालू आहे, चालू राहू दे. अजून आपल्या पुढे घरात करूच्यात बाकी. आता पहिलं बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे जाऊया. बाहेरचं वातावरण बघ असला जबरदस्त पाऊस आणि ऊन, इलो पाऊस. तर आता आपण चाललो राण्यांच्या घराकडे. तर राण्यांच्या जवळ पण आपली गौरी गणपती बसता, तर आपण तिकडे जाऊया आणि पाया वगैरे पडूया. चला.
येतोय येतोय. चला पाऊस इलो पाऊस इलो पाऊस इलो. अरे बंद करून ठेवलं मी त्या बापारे. अरे तर आत्ता आपण पोहोचलो आहोत राणे कंपनी, राणे कंपनीकडे पोहोचलोय. आणि आता आपण बघूया गौरी गणपती. हे एक गवर बघा आणि इकडे एक गौरी आणि गणपती बाप्पा. कोणी नसवलं तुम्हीच
हो.
भाई, पेटान उठलेत एकदम भारी भारी.
काय छान ना? अरे हा- हा त्रास झाला पण मस्त, म- खूप छान वाटलं.
तर सुंदर अशी गवर आपल्या इकडे बघूक भेटतात. त्याच्या बाजूला गणपती बाप्पा पण मस्त आहे,
आमचा छोटासा गणपती है ना?
नाही वाटतो भारी, पण छोटा आहे पण भारी वाटतं. गौरी गणपती हे बघा दुसरे. तर सिनेमॅटिक शॉर्ट मध्ये दाखवतो तुमका आता. राणे बघून घ्या, कोण राण्यांचे नसतील त्यांनी. इकडे ओसा वगैरे ठेवलेला भरून.
अरे ते राजाला प्रसाद देते.
तर पुन्हा एकदा काळोख केला ना पावसानं. आणि आता आपण चाललो मागच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ का आणि गौरी मातेचं दर्शन घेऊसाठी. तर जेवतात की काय करतात काय माहित. चला जाऊन येऊया पटपट.
ये
जेवलात?
जेवतो चालू आहे, ये.
हां हां. तर इकडे असा डेकोरेशन केलेला असा आहे बघा, सुंदर असा छोटासा मोठासा.
हं.
आणि इकडे आता नैवेद्य वगैरे दाखवलं जातं गौरी मातेक.
हो लावला हो, दाखवलं दाखवलं.
हां हां हां. आणि इकडे गणपती बाप्पा.
हो मी असं शुभम सावंत. आणि इकडे पण गौरी
शुभम
हे बघा.
शूटिंग करता.
होय होय, गौरी भारी नेसवलास, गौरी मस्त नाजूक नेसवलास.
हम्म? हम्म. दरवर्षी जाती ना तिथे काय कपड्यावर आणि दागिन्यावरती शोभा असतात तिची.
होय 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 होय. नाही ना, जेव्हा जेव्हा तुम्ही काय वडे बनवतास?
शुभम जेव जेव नाही तर हा जेव ना थोडंसं खा.
हे बघा आत्ता इकडे ओसो दाखवून इली आणि इकडे आता वडे बनवतात.
बरं बस आलो पाच मिनिटं झालं.
नाही नाही, जाते पुढे जाऊन येतं, हर्षदकडून पण जाऊन यायचं. हां हां, बसा बसा जेव्हा तुम्ही. आले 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 राणे परिवार आले.
अरे का दिसते बघ.
तुमच्या घराकडे गेलेलो आहे मी आणि तुम्ही तयारीच करतास अजून आज. तर असे दुसरे गौरी इलेले असत तिकडे आणि गौरदेव पण इले आहेत.
नमस्कार. गौरदेव, गोळदेव ऐकलेला, गौरदेव नाही.
हा, हे माझ्याकडून नवीन शब्द येलो, गणपती आणि गौर गौरी, सॉरी गणपती आणि गौरी आहे.
बरा वाटला ऐकून.
पोट पण बघा.
तिचा बघ काय ते तिथं बघ ना, एवढी नटली आहे माझी बायको. तिचा व्हिडिओ काढायचा तर माझ्याकडे काय बघतं.
वा, शेवटी भेटलेच, व्हिडिओत भेटलेच पण शेवटी.
मी आत्ताच बोलून आली, मला हा भेटला नाही म्हणून.
मी तुमच्या घराजवळ गेले ना तेव्हा तुमची तयारी चालू होती. अशी बघा काकी.
दीड दिवसाची आईचं गाणं पण होऊन जाऊ दे ना.
हां अरे बस काय, बोलू दे बोलू दे बोलू दे.
हा
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासूरला ग, डोला भरुनी पाणी लाजड झाली पावला ग.
वा अप्रतिम, टाळ्या टाळ्या टाळ्या. <laughs> तर गौराईवरती गाणं बोलून झालेले असत आणि इकडे आता औसा औसा घेऊन, हां औसा भरतं.
आता गौराईकडे वौसा ठेवला, गणपती बाप्पाकडे वौसा ठेवला.
हां, आणि हे कधी तुम्ही ओवासलात पहिलं फर्स्ट टाइम लग्न झाल्यावरती? ते गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये.
दोन हजार तेवीस मध्ये आमचं लग्न झालं आणि तो माझा पहिला वौसा होता.
अच्छा, हां हां हां, अच्छा. तरी पण आता किती ओशनजवळ फिरतोलास?
हे तिसरं वर्ष माझं.
अच्छा, नवरदेव.
माझा कुठे घेतोय?
अरे बस काय बस, असं नाही. तू पण एकदम असं शेरवानी वगैरे काहीतरी घालून येऊ होतास ना.
अरे तो पॅन्ट
हो शेरवानी घातली पण पाऊस एवढा आहे ना, पावसामुळे सगळे गडबड होते.
हां हां,
यावर्षी पाऊस जास्त पडतोय.
अच्छा, चालत चालत, धन्यवाद.
धन्यवाद.
तर ज्यांच्या घरी गणपती बसले ते बाळासाहेब बाहेर आहे तिकडे. हे बघा, नमस्कार.
काय काय दिसून झालं असेल.
हे तू पण जेव घासभर खातो दोन दोन वडे.
काय बुधवारी?
वडे आणि मटन.
हा वडे मटण. पाया पडा पाया पडा.
ते काय जायचं पदरच बांधाय बायको फिरतस काय?
मग बघितलं
बसा बसा.
बसा बसा, आम्ही आता पुढच्या घरात जाऊन येतो तोपर्यंत चला.
चला बसा तरी चला.
करताय.
पाऊस आता आपण असं हर्षद सावंत यांच्या घरी पेंटर आणि ह्यावर्षी आपला विठ्ठल रुक्माई म्हणजे विठ्ठलाचं सगळं वारकरी म्हणजे सॉरी वारकरीमध्ये डेकोरेशन केलं आहे.
वारकरी देखावा, वारकरी देखावा.
हां, आता प्रत्येक वर्षी दरवेळी म्हणजे वेगवेगळ्या काय ना काय कलाकृतीतून डेकोरेशनमधून काय ना काय साकारत असतात. सो आपलो मित्र हर्षद सावंत ह्याच्या घराकडे हे वारकरी संप्रदायाचं पूर्ण डेकोरेशन होतं. तर बरीच कामं करत असता. आणि आता सध्या गणपतीचं काम चालू होतं, त्यामुळे एवढं एकदम झगामगा करूक जमला नाही, पण त्याच्या प्रयत्नातून एवढा तरी त्याने बनवलेला असा आहे बघा. सर्व चारही साईडला पूर्ण गाणी बिणी लिहिल्या नात पूर्ण. जय शिवाजी महाराज. हे बघा ह्या साईडला पण, ह्या साईडला विठ्ठलाच्या डोक्यावरती जो नाम असतो त्याचा काढलेलं चित्र.
माझं नाव आर्या मनोज सावंत आहे. प सा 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 रे ग रे प सा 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 रे सा नी प सा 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 रे ग रे प ग रे सा. इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे. इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे. मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडी रे गुलाल. मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडी रे गुलाल. माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
मंगलमूर्ती रूप तुझे हे साजिरे पगरी, आनंदले मन माझे तुझ्यात हे गैसा. मंगलमूर्ती रूप तुझे हे साजिरे, आनंदले मन माझे तुझ्यात हे. लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तू ठेव सदा आम्हावर रे. लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तू ठेव सदा आम्हावर रे. माझा लाडका माझा लाडका माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
मित्रांनो इकडे आर्याने गाणं बोलून दाखवलेलं आहे. लाजते लाजते इकडे, हे चिडून मिडून दाखवतात हे लोक इकडे. तुमचा आवाज बघा सगळ्यांना, तुमचा आवाज बघा.
आमच्या बघा
ढोलकी घेऊन गेले,
काय ते
आमच्या
ढोलकी घेऊन गेले नाही वाजवली असती.
आणि हे लोक सगळे हसवते बाहेरून.
ढोलकी घेऊन गेले नाही वाजवली
विठरकुमाई
हा
असती.
काय करतोय?
<laughs>
आमचा कशाला व्हिडिओ करतोय?
हे आम्ही पट्टीचे गायक
तुमका पण दाखवतोय.
आमचा दाखवतोय,
आहोत.
हा
आम्ही तर
देवाकच दाखव.
आम्ही डायरेक्ट डबल
पट्टीचे गायक आहोत, वरच्या पट्टीत गातो आम्ही.
होय होय.
मी डायरेक्ट डबल बारला बसतो.
तर चला आता निघूया. मस्त.
छान छान करतो तू हे काम, चांगलं करतोयस की सगळ्यांना समजतं, आम्हाला बघायला आनंद होतो.
होय
खूप छान आहे, आम्ही बघतो
एवढा व्हिडिओ करून पाठवतोस तू.
काय नाही, आमचे आपल्या गणपतीचे व्हिडिओ आले पाहिजे
आपल्या तेच ना.
असं करा.
म्हणून बोल.
Thank you.
छान छान छान.
<laughs>
असंच प्रगती होऊ देत तुझी पण, आमच्या हर्षदची पण,
सगळ्यांचीच होते, सगळ्यांचीच
आणि प्रगतीला घेऊन ये लवकर,
सगळ्यांची प्रगती होऊ दे.
होते.
आम्हाला
हा
प्रगतीला लवकर घेऊन ये.
आनंद वाटतो, आमच्या मुलांचं कौतुक बघायला खूप आनंद वाटतो.
धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे. <laughs> चला काळजी घेवा, आनंदित राहा.
हो,
चला
काय नाही, व्हिडिओ आले पाहिजे म्हणून बोलताय, नाही तर तू व्हिडिओ डिलीट करशील.
असं दरवर्षी.
<laughs> चला चला <laughs> चला शेठ चला.
नाही, डिलीट कर तू, काय नाही, आम्हाला काय फरक पडत नाही. हम्म, चल बाय बाय बाय.
हा चला असत. आणि इकडे ओसा घेऊन झालं तुझं फिरून पण आले तू. हां इकडे बसल्यात आता. आणि इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू होता. आणि इकडे आपली भारतीय की ओशे घेऊन इली आहेत आपल्या गणपतीकडे. काकी असत ओंकारची मम्मी, यशची मम्मी, काय बोलतात हे दोघं काय बोलतात काय जाऊ जाऊ येईल एकत्र. तिसरी जाव इकडे, हा तिसरी जाव इकडे आणि तुमची सासू इकडे या, सासू इकडे बसली आहे. तर मस्त सुंदर दिसतं असा, भारी एक नंबर.
गो ये मीना.
ओसो देतो इकडे काय करतात हे बघा, असा करूचा असता.
पाय पडतोय. मी पडले.
थांबा थांबा.
सगळा पावडीला.
बोलला नाही ते.
वा, कमाई आहे आज सगळ्यांची कमाई आहे.
नाही, फिरत नाही.
संप झालो आमचा, आता घरात चाललो आम्ही.
एक दिवसाची कमाई. होय होय.
हो, जेवण केले तिघ होते ते उठतच होते, भात केले फक्त, बाकी सगळं
ते बघा वा भारी.
मस्त मस्त.
उरला उरला एवढं एवढं खाल्ले त्याच्या पोरानं.
मी सांगते तुका माझी कमाई.
पुरे होते जरासं राहू दे दोन चार.
<laughs>
भात केले तर.
गो ये असं हात लावतो.
सासऱ्यांच्या पाया पडतात सगळेजण, सासऱ्यांच्या पाया.
नाही तर सासरे असत ते.
आमचे दुसरे सासरे गेलेत काय जाऊ गेलेत. <laughs>
त्यांका चौकशी येऊन दे.
तर चला असं पटपट जेवूया आणि मग ब्लॉग एंड करूया.
मी कधी पण तुझ्या पडतो. मोठा असला तरी काय तर छोटा असला.
चला, गणपती बाप्पा मोरया.
हो मिलन हय.